प्रभातीचे रंग, लेखक विजयकुमार तथा नंदू गुरव, निवेदन मधुरा पुजारी, सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर. नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. 19 डिसेंबर 1961ला लष्करी कारवाई आणि विस्तारित स्वातंत्र्य चळवळीनंतर गोवा पोर्तुगीजांच्या राजवटीतून मुक्त झाला. गोव्याला पोर्तुगीज राजवट मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी मदत करणाऱ्या भारतीय सशस्त्र दलाच्या स्मरणार्थ 19 डिसेंबर हा दिवस गोवा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. भारत स्वतंत्र झाल्यानंतर पोर्तुगीजही आपोआप गोव्यातून काढता पाय घेतील असा अंदाज होता. पोर्तुगलचे शासक अधिक कठोर बनले, अत्याचार सुरू झाले, त्याला विरोध करणाऱ्यांचा अतोनात छळ सुरू झाला. विरोधात उठाव होऊ नये म्हणून कडक निर्बंध टाकले. लिहिणं बोलणं याचीही मनाई करण्यात आली. पोर्तुगीजांच्या या जुलमी अत्याचारांनी गोव्याचे मूळ रहिवासी हैराण झाले. संतापलेल्या या लोकांनी मग सशस्त्र आणि सविनय अशा दोन्ही मार्गानं स्वातंत्र्यासाठी आंदोलनं सुरू केली. त्यानंतर ऑपरेशन विजय अंतर्गत पोर्तुगीज व्याप्त गोवा प्रदेशावर हल्ला केला गेला आणि 19 डिसेंबर 1961ला भारतीय सेनेनं पोर्तुगीजांपासून गोवा मुक्त केला. या दिवशी भारत युरोपीय राजवटीपासून पूर्णपणे मुक्त झाला. ऑपरेशन विजय ही मोहीम काही तासातच फत्ते झाली. यामध्ये अनेकांनी आपले प्राण गमावले. त्यांचं स्मरण आजही कायम आहे आणि म्हणूनच हा दिन साजरा करताना विविध कार्यक्रमाद्वारे त्यांना आदरांजली अर्पण केली जाते, त्यांचं स्मरण केलं जातं.
देश मेरे देश मेरे मेरी जान है तू, देश मेरे देश मेरे मेरी जान है तू, देश मेरे देश मेरे मेरी शान है तू, देश मेरे देश मेरे मेरी शान है तू.
मिटाने से नहीं मिटते, डराने से नहीं डरते, वतन के नाम पे, वतन के नाम पे हम सर कटाने से नहीं डरते, मिटाने से नहीं मिटते.
देश मेरे, देश मेरे, मेरी जान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी जान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी शान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी शान है तू.
हजारों ख्वाब रोशन है सुलगती सी निगाहों में, सुलगती सी निगाहों में, कफन हम बांध के निकले हैं आजादी की राहों में. कफन हम बांध के निकले हैं आजादी की राहों में, निशाने पे जो रहते हैं निशाने से नहीं डरते.
देश मेरे, देश मेरे, मेरी जान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी जान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी शान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी शान है तू.
हमारी एक मंजिल है, हमारा है एक नारा है, धर्म से जात से ज्यादा हमें ये मुल्क प्यारा है.
धर्म से जात से ज्यादा हमें ये मुल्क प्यारा है. हम इस पे जिंदगी अपनी लुटाने से नहीं डरते.
देश मेरे, देश मेरे, मेरी जान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी जान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी शान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी शान है तू.
मिटाने से नहीं मिटते, डराने से नहीं डरते, वतन के नाम पे, वतन के नाम पे हम सर कटाने से नहीं डरते.
देश मेरे, देश मेरे, मेरी जान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी जान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी शान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी शान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी जान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी जान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी शान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी शान है तू.
पहाटेचे 5 वाजलेत. शांत निवांत अशा पहाटेच्या वातावरणात अचानक भोंगा वाजतो आणि सुरू होते अभ्यासाची लगबग, तीही साऱ्या गावभर. संध्याकाळचे 7 वाजलेले. निवांत अशा या संध्याकाळच्या वेळी अचानक भोंगा वाजतो आणि परत सुरू होते अभ्यासाची तयारी, तीही साऱ्या गावभर. असं कुठलं गाव आहे जे मुलांना अभ्यासाला बसायची वेळ झाली म्हणून भोंगा वाजून सांगतं आणि मुलंही भोंगा वाजला की अभ्यासाला बसतात? हे गाव आहे आपल्याच सांगली जिल्ह्यातलं अग्रण धुळगाव. अगदी राज्यातील प्रत्येक गावानं राबवावा असा हा मुलखा वेगळा उपक्रम हे गाव राबवत आहे. काय आहे ही संकल्पना? ती भन्नाटच आहे. अग्रणी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या संकल्पनेतील अभ्यासाचा भोंगा या उपक्रमाअंतर्गत पहाटे 5 ते 7 आणि सायंकाळी 7 ते 9 या वेळात गावातील शाळा आणि कॉलेजच्या साऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी निश्चित वेळ दिली आहे. या वेळेत गावात भोंगा वाजवला जातो. भोंगा वाजतो आणि त्या क्षणी गावातील साऱ्या घरातले टीव्हीच नाही तर साऱ्यांचे मोबाईल पण बंद ठेवले जातात. गावातील एकाही घरात ना टीव्ही सुरू असतो ना मोबाईल. साऱ्या गावानं हा उपक्रम इतका मनावर घेतला आहे की या वेळेत टीव्ही मोबाईल बंद म्हणजे बंद आणि अभ्यास सुरू म्हणजे सुरूच.
गावातील प्रत्येक शिक्षकांनीही 30 ते 40 घरं वाटून घेतली आहेत. ते दररोज मुलांच्या घरी भेटी देऊन ते अभ्यास करतात का याची पाहणी करून त्यांच्या काही अडचणी असतील तर त्या सोडवतात. या अनोख्या उपक्रमामुळं गावातील साऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासाची सवय लागली आहे. अभ्यासात नियमितता आली आहे. त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेमध्ये सकारात्मक बदल दिसायला लागलेत. गावकऱ्यांना हे सुचलं कसं? तर कोविडच्या काळात काय घडलं? ऑनलाईन शिक्षणामुळं मुलं मोबाईलचा वापर जास्त करायला लागली. या वाढलेल्या मोबाईलच्या वापरावर अंकुश ठेवण्यासाठी ग्रामस्थांनी सर्वानुमते हा निर्णय घेतला. साऱ्या गावकऱ्यांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आता गावात गेलं की सकाळ सायंकाळ निश्चित 2 तास शांत वातावरणात विद्यार्थी अभ्यास करताना दिसतात. खूप सुखद असं हे चित्र आहे. गेल्या 3 वर्षापासून सातत्यानं राबवल्या जाणाऱ्या या उपक्रमाची दखल जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनीही घेतली आहे. त्यांनी गावातील काही भागात घरोघरी भेट देऊन मुलांशी, ग्रामस्थांशी संवाद साधला. याचबद्दल सांगताना ते म्हणाले,
2 दिवसांपूर्वी मी सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यात गेलो होतो. तेथून अग्रण धुळगाव या गावी गेलो. संध्याकाळी 7 वाजता गावात पोचलो आणि भोंगा वाजला. त्याला लक्षात आलं की हा अभ्यासाचा भोंगा आहे. हा उपक्रम तेथील ग्रामस्थ यांच्या मदतीने सरपंच शिवदासजी भोसले आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी सुरू केला आहे. सर्व शिक्षकांचे त्यांना अतिशय उत्कृष्ट समन्वय आणि मदत मिळत आहे. गावातील शिक्षकांना त्यांनी 30 ते 40 घरं प्रत्येकी वाटून दिलेली आहेत व हे शिक्षक प्रत्येक घरी संध्याकाळी 7 ते 9 या दरम्यान जातात. सर्व मुलं स्वतःचा अभ्यास स्वतः करत असतात. मी आई वडिलांशी, आजी आजोबांशी बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही या वेळेत घरात अजिबात TV लावत नाही किंवा मोबाईलवर बोलतसुद्धा नाही किंवा मोबाईलसुद्धा पाहत नाही, कारण आमच्या मुलांचं भविष्य आमच्यासाठी फार महत्त्वाचं आणि मोलाचं आहे. हे अग्रण धुळगाव मूळचं सैनिकांचं गाव आहे. या अनुषंगाने मला असं वाटतं की सांगली जिल्ह्यामध्ये हा जो अभ्यासाचा भोंग्याचा जो पॅटर्न आहे तो संपूर्ण राज्यभर राबवण्यात यावा. हा भोंगा संध्याकाळी 7 ते 9 या वेळेत वाजवला जातो. त्याचबरोबर पहाटे 5 ते 7 या वेळेत वाजवला जातो आणि या 4 तासामध्ये सगळ्या गावातील सगळी मुलं ही अभ्यास करत बसतात. सर्व ग्रामस्थांचे, त्यांचे पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन.
Ubuntu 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 Ubuntu
Ubuntu Ubuntu आहे तरी काय?
20 दुणे 40 पायवाली गोगलगाय.
उबुंटू उबुंटू आहे तरी कुठे?
एका फुलपाखराला 20 पंख जिथे. उलट्याची सुलटी करू दुनिया ही सारी. पोरा पोरी आम्ही भारी, अक्कल की बक्कल काढू शक्कल ही न्यारी. हो तुझे ते माझे होई,
माझे ते तुझे होई.
चिमणीच्या दाताने दाणा दाणा वाटू.
शर्यत ना स्पर्धा कुठली,
दोस्ती ही आपली तुपली. साथीला घेऊन सगळे पुढचा पल्ला गाठू. हात हाती घेऊन आनंदाचे गाणे गाऊ.
उबुंटू उबुंटू आहे तरी काय?
20 दुणे 40 पायवाली गोगलगाय.
उबुंटू उबुंटू आहे तरी कुठे?
हो एका फुलपाखराला 20 पंख जिथे. पोरा पोरी आम्ही भारी, उलट्याची सुलटी करू दुनिया ही सारी. पोरा पोरी आम्ही भारी, अक्कल की बक्कल काढू शक्कल ही न्यारी.
श्रोते हो, एक म्हण आहे, घर की मुर्गी दाल बराबर. आपल्या शेतात, आपल्या अंगणात आपण पिकवलेल्या भाजीपाल्याची किंमत आपल्याला नसतेच. आपल्याला फूड मॉल, बाजारातून मुलखाची महाग अशी भाजीच भारी वाटते. पण बाजारातून आणलेल्या भाजीला आपण आपल्या हाताने पिकवलेल्या भाजीची चव, ती निवडून चिरून त्याची तयार केलेली भाजी याचा आनंद असणार कसा? हाच आनंद देण्याचा आगळा वेगळा उपक्रम सध्या सुरू आहे आणि तोही शासनाच्या वतीनं. उपक्रम आहे अंगणवाडीच्या मुलांना आणि गर्भवती मातांना ताजं सकस अन्न पुरवण्याचा. राज्य शासनाच्या एकात्मिक बालविकास विभागातील अंगणवाडीच्या मुलांना, गर्भवती मातांना असं अन्न पुरवण्यासाठी सुरू केलं आहे राष्ट्रीय पोषण अभियान. वाळवा तालुक्यातील 202 अंगणवाड्यांनी परसबाग पोषण वाटिका उपक्रम यशस्वीरित्या राबवला आहे. ही बाब ताज्या भाजी इतकीच आनंददायी आहे. या उपक्रमाअंतर्गत परसबाग पोषण वाटिकांच्या मदतीनं पूरक आणि संतुलित आहार देण्यावर भर दिला जातो. वाळवा पंचायत समितीच्या एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत 393 अंगणवाड्या कार्यरत आहेत. त्यात सक्षम अंगणवाड्या आहेत 202. या 202 अंगणवाड्यांना परसबागेसाठी प्रति अंगणवाडी 5,000 रुपयाचं अनुदान देण्यात आलंय. दिसायला हे 5,000 असले तरी त्याचे फायदे बघता बघता लाख मोलाचे आहेत. या अंगणवाड्यांनी हा उपक्रम यशस्वीरित्या राबवलाय. अंगणवाड्यांच्या आवारात परसबागा फुललेल्या आहेत. या अंगणवाड्यांच्या आवारातच भाज्यांच्या लहान बागा, पोषण वाटिका यामुळं या अंगणवाड्यांचं रुपडं बदलून गेलंय. दारातच हिरवीगार बाग, त्यात भाजीपाला, सभोवार किलबिलणारी लहान लहान मुलं. आनंददायी शाळा कशी असावी तसं हे सारं वातावरण आहे. या बागेत काय पिकतं तर साऱ्या स्थानिक पौष्टिक भाज्या. त्या त्या भागात पिकणाऱ्या या भाज्या बागेतून थेट अंगणवाडीतील मुलांना खायला मिळतात. श्रोते हो, यासारखा आनंद नाही. जी मुलं घरात भाजी म्हटलं की रुसून बसतात, नाक मुरडतात, तीच मुलं आपल्या शाळेत पिकलेली भाजी आनंदानं उड्या मारत खातात.
देवाचं देणं हे देवाचं देणं, सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाण, सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाण.
पिकला शाळू बरोबरी, चढली कणस माथ्यावरी.
पाखर आली फिरी फिरी, गोफण फिरवू माझ्यावरी.
चला मर्दानो चला बायानो, म्हणा गाणं तुम्ही म्हणा गाणं.
सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाण, सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाण.
सप सप फिरवू बिळे बिळे,
आडवे पाडू उभे मळे,
कामाचा पाझर खाली गळे,
सुकतील पेंढ्या उन्हामुळे.
काम खुशीच एकामेकाच न गनाण आम्हा न गनाण.
सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाण, सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाण.
मोडण झाली करून करून, खाना खळ्याचा केला भरून.
पात दुपारे बैल धरून, उठती कणस फिरून फिरून.
तळ दाण्याच तळ मोत्याच, लुटू वाण आम्ही लुटू वाण.
सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाण, सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाण.
सुटला वारा आल्या जळा,
वावडणीला लागू चला,
टोपली भरून दे ग तिला.
एक तांड्याचा उंचावला.
चंदी सालाची किंमत मालाची, करील कोण आहो करील कोण.
सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाण, सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाण.
आनंदाचा दिवस करा, धनधान्याची पूजा करा.
पोती घेऊन भरा भरा, वाजत गाजत नेऊ घरा.
नाच गाण्याची संधी सोन्याची, म्हणा गाणं अहो म्हणा गाणं.
सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाण, सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाण.
देवाचं देणं हे देवाचं देणं, सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाण.
अमूर्त वारसा यादीत नवा समावेश दीपावली. भारत अभिनंदन. श्रोते हो, युनेस्कोनं अशी पोस्ट शेअर केली आणि अवघ्या भारतात जणू पुन्हा दिवाळी साजरी झाली. आपल्या अंगणातील ही दिवाळी आता फक्त आपलं अंगणच उजळवणार नाही, तर तमाम जगताचं अंगण उजळून टाकणार आहे. बातमीच तशी गोड आहे. युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत दिवाळीचा समावेश झालाय. आपल्या तमाम भारतीयांसाठी हा क्षण नुसता ऐतिहासिक नाही, तर दिवाळीसारखाच आनंद देणारा, अभिमानाचा आहे. दिल्लीत आंतरसरकारी समितीच्या बैठकीत ही घोषणा करण्यात आली. या निर्णयामुळं आता भारत सांस्कृतिक धोरण आणि नाविन्यतेचं केंद्र म्हणून उदयाला येईल. भारतीय संस्कृतीत मानाचं पान असणाऱ्या दीपोत्सव अर्थात दिवाळी या सणाचं नाव आता युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलंय. युनेस्कोच्या आंतरसरकारी समितीच्या 22व्या सत्रात आयोजित केलेल्या बैठकीत ही घोषणा करण्यात आली. पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी या निर्णयाला ऐतिहासिक आणि अभिमानास्पद म्हटलंय. दिवाळी हा केवळ एक उत्सव नाही, तर ती एक भावना आहे, अनुभव आहे, सनातन तत्वज्ञान आहे. हा सण म्हणजे नैराश्यावर आशेचा, अधर्मावर धर्माचा आणि अंधारावर प्रकाशाच्या विजयाचा उत्सव आहे. परंपरा जपणाऱ्यांचा हा सन्मान आहे. हा सन्मान त्या सर्व लोकांचा आहे जे ही परंपरा जिवंत ठेवतात. दिवा बनवणारे कुंभार, कारागीर, मिठाई बनवणारे अशा सगळ्यांचाच हा सन्मान आहे. भारतातील आत्तापर्यंत दुर्गापूजा, गरबा, कुंभमेळा आणि योग अशासारख्या 15 गोष्टींचा समावेश यामध्ये होता. आता या यादीत दिवाळीचा समावेश होणं हे देशाच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेला जागतिक स्तरावर मान्यता मिळवून देणार आहे. त्यामुळं श्रोते हो, पुन्हा एकदा हॅपी दिवाळी.
दिवाळी येणार, अंगण सजणार, आनंद फुलणार घरोघरी.
आमच्या घरी अन तुमच्या घरी, अन तुमच्या घरी.
रुपयाच्या ताटात दिवानी अक्षत, ओवाळणी थाटात घरोघरी.
आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी.
रांगोळीने सजेल उंबरठा, पणत्यांचा उजेड मिणमिणता, नक्षीदार आकाश कंदील, नभात सरसर चढतील, ताई भाऊ जमतील, गप्पा गाणी करतील, प्रेमाच्या झरतील वर्षा सरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. सनईच्या सुरात होईल पहाट, अत्तराचं पाणी स्नानाचा थाट, गोड गोड फराळ पंक्तीला, आवडती सारी संगतीला, फुलभाज्या झडतील, फटाके फुटतील, सौभाग्य लुटतील खरोखरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. दिवाळी येणार, अंगण सजणार, आनंद फुलणार घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी.
बराय तर श्रोते हो, याबरोबरच आजचा प्रभातीचे रंग हा कार्यक्रम समाप्त करत आहोत. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. प्रभातीचे रंग, लेखक विजयकुमार तथा नंदू गुरव, निवेदन मधुरा पुजारी, सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर.